चाळीसगाव शहर पोलिसांकडून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्न पदार्थांवर मोठी कारवाई. चाळीसगाव चाळीसगाव शहर पोलिसांनी अविरेखा पेट्रोल पंपाजवळ नागदरोड येथे एका संशयित टेम्पोवर कारवाई करत शासनाने प्रतिबंधित केलेला सुमारे रु. सहा लाख त्र्याऐंशी हजार दोनशे चव्वेचाळीस किमतीचा पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि इतर अन्न पदार्थांचा मोठा साठा जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने एक संशयित मालवाहू टेम्प क्र. एम एच एकोणीस साय सहासष्टशे बावन्न थांबवून त्याची तपासणी केली. तपासणीदरम्यान टेम्पोत सुगंधित पान मसाला, कुरकुरे आणि पोंगा पंडित यांसारख्या प्रतिबंधित अन्न पदार्थांचे बॉक्स आढळून आले. पोलिसांनी तात्काळ हा सर्व मुद्देमाल टेम्पोसह जप्त केला. या जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत रु. सहा लाख त्र्याऐंशी हजार दोनशे चव्वेचाळीस असून यामध्ये टेम्पोचाही समावेश आहे. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्र. तीनशे त्र्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच आणि तीनशे एकतीस चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, पोहेको योगेश मांडोळे सव्वीसशे चौसष्ट, पोहेको योगेश बेलदार दोनशे पासष्ट, पोहेको राकेश पाटील एक हजार दोन, पोना नितीन आगोणे एकोणीसशे पंचवीस, पोको निलेश पाटील बावीसशे तेहत्तीस आणि पोको ज्ञानेश्वर पाटोळे पाचशे बावन्न यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. जप्त केलेल्या मालाचा पंचनामा अन्न व औषध प्रशासन, जळगाव विभागाचे अधिकारी श्री शरद मधुकर पवार आणि श्रीमती श्रेणी कैलास पाटील यांनी केला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चौधरी करत आहेत. या कारवाईमुळे चाळीसगाव शहरात प्रतिबंधित अन्न पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर मोठा धाक निर्माण झाला आहे. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.